नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कापसाचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कापसाचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 7 जानेवारी 2026 अमरावतीमध्ये 85 आवक, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत दर 7700, सर्वसाधारण 7550 रुपये. तसेच सावनेरमध्ये 4200ची आवक, कमीत कमी दर 7600 रुपये, जास्तीत दर 7600. तसेच भद्रावतीमध्ये 565ची आवक, कमीत कमी दर 7550 रुपये, जास्तीत दर 8010, सर्वसाधारणमध्ये 7780 रुपये जात आहे कापूस. तसेच समुद्रपूरमध्ये 1571ची आवक, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत दर 8010, सर्वसाधारणमध्ये 7800 रुपये जात आहे कापूस. तसेच वडवणीमध्ये 548ची आवक, कमीत कमी दर 7712 रुपये, जास्तीत दर 7979, सर्वसाधारणमध्ये 7851 रुपये जात. तसेच अकोटमध्ये H4 मध्ये स्टेबलमध्ये 600ची आवक, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत दर 8035, सर्वसाधारणमध्ये 8000 रुपये. हे होते 7 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील कापसाचे ताजे बाजारभाव. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.